नाशिकमध्ये संपूर्ण कुटुंबानं आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. पती विजय सहाणे, पत्नी ज्ञानेश्वरी सहाणेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. 9 वर्षाच्या मुलीला विष पाजून दोघांनी आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती. काही वर्षांपूर्वी विजय सहाणेंची नोकरी गेल्याची माहिती होती आणि या ठिकाणी नेमकं काय घडलंय आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
नाशिकच्या इंदिरानगर परिसरामध्ये राहणाऱ्या कुटुंबानं आपलं जीवन संपवलेलं आहे. पती पत्नीनं आपलं जीवन संपवण्यापूर्वी आपल्या मुलीला देखील त्या ठिकाणी विषप्राशन करून तिलाही संपवलं आणि त्यानंतर त्यांनी स्वतः आत्महत्या करून घेतली गळफास घेत. या समोर बघत असलेल्या या घरामध्ये हे कुटुंब राहत होतं सहाने. मूळचे ते गवळाणे इथले रहिवासी असले तरी गेल्या अनेक वर्षांपासून ते इथे राहत होते. नोकरीचा त्रास असेल किंवा कर्जाचं घराचा जो हप्ता असेल त्याचं एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी टेन्शन घेतलं असावं आणि त्या सगळ्या त्रासातनं त्यांनी आत्महत्या केल्याचं बोललं जातंय.
ही अचानक टोकाची भूमिका का घेतली ते आम्हाला काही सांगता येत नाही. सगळं वेल सेटल आहे, सगळं व्यवस्थित चाललं होतं, बाकी अशी का भूमिका घेतली काय माहीत नाही. बॉशमध्ये कामाला होते, त्यांचा काही इश्यू चालू होता कंपनीमध्ये, बाकी त्यांची केस तर चालू आहे कोर्टामध्ये, तेच. बाकी काय असं नुसतं त्या कारणामुळं तो घेईल असं काही सांगता येत नाही, पण बॉसची केस चालू होती त्यांची कंपनीची.
कंपनीचं त्याचं चाललं होतं, कंपनी त्याची जी बॉस कंपनीत जात होता तर ते त्यांनी ते बाहेर राज्यात पाठवणार होते, त्यांना बदली करणार होते. तर ते हिशोबाने त्याचं थोडंसं होतं विचार, तो सांगत होता तसं. पण मग असं खूप एवढं टोकाचं पाऊल उचललं एवढं नव्हतं.
पोलीस तपासात नेमक्या काय बाबी समोर येतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, nashik.